तर नमस्कार, तुमचे परत एकदा स्वागत Indic Vichaarमध्ये. मी अजय सुदामे. तुम्ही बघत आहात निव्वळ राजकारण. मागचे सात आठ दिवस बाहेर असल्याने मित्रांनो व्हिडिओ करू शकलो नाही. आज हा मौका परत मिळालेला आहे आणि आवडता टॉपिक क्रिकेट, ज्याच्यामध्ये मी जवळजवळ पाच सात वर्ष वाया घालवली आहेत, त्यामुळे मी याच्याविषयी अधिकारवाणीने नक्कीच बोलू शकतो. म्हणजे शमा मोहम्मद बोलू शकतात तर मी तर बोलूच शकतो. आता असं बघा की चॅम्पियन्स ट्रॉफीच्या उपांत्य फेरीमध्ये भारताने ऑस्ट्रेलियासारख्या बलाढ्य संघाचा जोरदार पराभव करत अंत्य फेरीमध्ये फायनलमध्ये मुसंडी मारलेली आहे. मागच्या तीन वर्षात झालेल्या तीन स्पर्धा, दोन हजार तेवीस, दोन हजार चोवीस, दोन हजार पंचवीस, तीन जागतिक दर्जाच्या स्पर्धांमध्ये भारत तिन्ही वेळा फायनल्समध्ये पोचलेला आहे. त्यातल्या वर्ल्ड कपमध्ये, वन डे इंटरनॅशनलच्या वर्ल्ड कपमध्ये भारताचा ऑस्ट्रेलियाने भारतातच अहमदाबाद इथे पराभव केला दोन हजार तेवीसमध्ये. दोन हजार चोवीसमध्ये भारताने टी ट्वेंटीच्या वर्ल्ड कपमध्ये साऊथ आफ्रिकेचा पराभव करून वर्ल्ड कप जिंकला आणि आता परत दोन हजार पंचवीसमध्ये भारत फायनल्समध्ये पोचलेला आहे. या पराक्रमामुळे कर्णधार रोहित शर्मा, सगळ्यात जास्त धावा काढणारा विराट कोहली, अतिशय उत्तम गोलंदाजी करणारे कुलदीप यादव आणि मोहम्मद शमी यांचं मित्रांनो जोरात कौतुक आहे आणि त्यांची चर्चा आहे. पण याहीपेक्षा जास्त चर्चा, काकणभर याहीपेक्षा जास्त असं म्हणेन मी, चर्चा काँग्रेसच्या स्त्री प्रवक्त्या शमा मोहम्मद यांचा आहे. का तर त्यांनी मित्रांनो रोहित शर्माला केवळ अनफिट म्हटलं. यामुळे मागच्या चार पाच दिवसापासून याच्यावरती जबरदस्त गदारोळ सुरू आहे. आता कार्यक्रमाचे नाव निव्वळ राजकारण सांगून तुम्ही क्रिकेटविषयी बोलता असं काही लोक म्हणू शकतील, तर थोडासा धीर धरा. या वक्तव्यांमागे जबरदस्त राजकारण आहे. त्या राजकारणाकडे येण्याआधी आपण त्यांनी जे आरोप केले ते मित्रांनो समजून घेऊ आणि ते किती हास्यास्पद आहेत हे तुमच्या लक्षात येईल. सगळ्यात पहिला आरोप त्यांनी हा केला की ते रोहित शर्मा अनफिट आहेत. आता हे मान्य केलं पाहिजे की रोहित शर्मा हे विराट कोहली सारखे लीन मीन तसे दिसत नाहीत, पण थोडंसं ज्यांना क्रिकेट माहिती आहे त्यांना हे कदाचित माहीत असेल की याहीपेक्षा जास्त अनफिट जर का म्हणायचं असेल तर हे डेव्हिड बून, माईक गॅटिंग आणि इंजमाम उल हक दिसत असत. पण या तिन्ही फलंदाजांनी वीस वर्षापेक्षा जास्त ते आपल्या देशाकरता खेळले, कदाचित अठरा खेळले असतील, पण जवळजवळ दोन दशकं या तिन्ही फलंदाजांनी आपल्या देशाकरता खेळले, अतिशय उत्तम कामगिरी केली. यातले दोघं माईक गॅटिंग आणि डेव्हिड बून हे तर स्लिप्समध्ये आणि सिली पॉईंट किंवा फॉरवर्ड शॉर्टलेगला फिल्डिंग करत असत. ज्यांना थोडंसं क्रिकेट माहीत असेल त्यांना हे कळत असेल की या पोझिशन्स फिल्डिंग करता किती कठीण असतात.
तर दिवस दिवसभर फलंदाजी करण्याचं, दिवस दिवसभर फिल्डिंग करण्याचं कसब आणि फिटनेस या फलंदाजांमध्ये होता, तोच रोहित शर्मामध्ये सुद्धा आहे. त्या पंधरा वर्षामध्ये मित्रांनो त्यांनी पाचशेच्या जवळपास ते सामने खेळले खेळले आहेत. म्हणजे one day international, test matches आणि टी ट्वेंटी मिळून, मी इंटरनॅशनल सांगतो बरं, देशातले नाहीत. या पाचशे सामन्यांमधनं त्यांनी एकोणपन्नास सेंचुरीज स्कोर केले आहेत. त्यांच्या इतका लिलया सिक्सर मारणारा फलंदाज, त्यांच्या इतकं चांगलं टायमिंग असलेला फलंदाज आज मला पटकन आठवत नाही, भारतात तर नाही, इंटरनॅशनली सुद्धा नाही. विराट कोहली जे आपल्या संघातील सगळ्यात सुप्रसिद्ध कलाकार आहेत, माफ करा कलाकार त्यांची पत्नी आहे, म्हणजे आपल्या संघातील सगळ्यात सुप्रसिद्ध फलंदाज आहेत, त्यांच्याशी जर का तुम्ही तुलना केली रोहित शर्माची, तर रोहित शर्मांचं जे स्टॅटिस्टिक्स आहे ते विराट कोहली इतकंच चांगलं आहे. स्ट्राईक रेट म्हणजे शंभर बॉलमध्ये तुम्ही किती रन काढता हे, त्यानंतर तुमचं ॲव्हरेज आणि त्याच्यानंतर मोठे स्कोर्स म्हणजे अर्धशतक आणि सेंचुरीज, हे जर का तुम्ही कम्पेअर केलं तर रोहित शर्मा कुठेही कमी नाही. काही काही ठिकाणी तर तो रोहित तर तो विराट कोहलीपेक्षा चांगलाच आहे. आणि एक स्टॅटिस्टिकल पॉईंट, एक डेटा पॉईंट ज्याच्यामध्ये विराट कोहली हा रोहित शर्मांच्या पासंगाला सुद्धा पुरू शकत नाही, ते हे number of double centuries. Rohit शर्मांनी मित्रांनो तीन डबल सेंचुरीज काढलेल्या आहेत. या स्टॅटिस्टिक्समध्ये जगात कोणी त्यांच्या बरोबर येत नाही, ते जगातले केवळ एकमेव फलंदाज आहे असं करणार. तर शमा मोहम्मद यांचे आरोप अतिशय मूर्खपणाचे आहेत, बालिशपणाचे आहेत, हे मला वाटतं तुम्हाला कळलं असेल. पण त्यांच्या आरोपांनी तूल पकडण्याचं कारण काय, तर ते हे की रोहित शर्मा दिसतात थोडेसे अनफिट, थोडेसे बल्की असले पाहिजेत असं म्हणायला हरकत नाही, तर ते दिसतात अनफिट. आता हे जे दिसण्याचं आहे ना मित्रांनो, हा टिपिकल म्हणजे हा मूर्ख लोकांचा कार्यक्रम आहे सगळा. दिसण्यावरती जाणे, दिसण्यावरती काहीही नसतं. म्हणजे मी हेच क्रिकेटचं उदाहरण घेऊन तुम्हाला हे प्रूव्ह करू इच्छितो. आता असं बघा की मोहम्मद शमीपासून सुरुवात करू. शमा मोहम्मद यांचे फेवरेट क्रिकेटर मोहम्मद शमी हे अनफिट झाल्यामुळे संघाच्या बाहेर गेले. दोन वर्षापूर्वी ते संघाच्या बाहेर गेले अनफिट झाल्यामुळे, पण तेव्हाही ते फिटच दिसत होते, पण ते बॉलिंग करता अनफिट होते. ते त्यानंतर अतिशय वाईट काळातनं गेले, त्यांची पत्नी त्यांना सोडून गेली वगैरे वगैरे वगैरे. मग त्यानंतर त्यांनी आपला फिटनेस रिगेन केला आणि ते आता संघात परत आले आहेत. कशामुळे? तर मित्रांनो जसप्रीत बुमराह हा आपला टॉपचा बॉलर हा अनफिट झाल्यामुळे. गंमत ही की जसप्रीत बुमराह आधी फिटच दिसतो. ऑस्ट्रेलियानंतर ऑस्ट्रेलियामध्ये सगळ्यात उत्तम कामगिरी केली त्यांनी, तो जगातला नंबर वन बॉलर आहे हे प्रूव्ह केलं त्यांनी. त्याच्यानंतर जेव्हा तो भारतात आला तेव्हा मित्रांनो तो आता फक्त जाहिरातींमध्ये दिसतो, पण तो जाहिरातीत तेवढाच फिट दिसतो.
पण तरी तो गोलंदाजी करण्याकरता अनफिट आहे. हाच फिटनेसचा पॉईंट थोडासा अजून पुढे नेत की मोहम्मद शमी जे अतिशय आता फिट आहेत, गोलंदाजी करण्याकरता फिट आहेत, मित्रांनो ते फिल्डिंग करता अनफिट आहेत. माझं म्हणणं खोटं वाटतं? हा कॅच बघा जो त्यांनी स्वतःच्याच गोलंदाजीवरती ट्रॅव्हिस हेड नावाचा ऑस्ट्रेलियाचा फलंदाज, ज्यांनी आपल्याला सगळ्यात जास्त छळलं आहे, ज्यांनी सगळ्यात जास्त आपल्याला सामने हरवले आहेत मागच्या दोन तीन वर्षामध्ये, ज्यांनी आपल्याला ऑस्ट्रेलिया विरुद्धचा अहमदाबाद इथे झालेला वर्ल्ड कपचा फायनल सुद्धा याच माणसाने आपल्याला हरवली, त्याचा कॅच, आणि म्हणजे जेवढं मला कळतं तो हा फार कठीण नव्हता, हा कॅच मोहम्मद शमी यांनी सोडला का? तर मित्रांनो त्याचं कारण हे की मी मुद्दामून म्हटलं हा कठीण नव्हता असं म्हटलं मी, पण तो मित्रांनो कठीण असला पाहिजे, तो आपल्याला दिसतो सोपा. का? कारण हे की बॉलिंग करून जेव्हा मनुष्य धावत येतो एवढ्या जोरात तेव्हा तो एका डायरेक्शनने जात असतो आणि कॅच जर का दुसऱ्या डायरेक्शनला असेल तर तुम्हाला तुमची बॉडीचं जी डायरेक्शन आहे ती चेंज करून तिकडे जावं लागतं आणि म्हणून हा कॅच कठीण असला पाहिजे. मोहम्मद शमी हे उत्तम फिल्डर नाहीत हे अगदी शंभर टक्के मान्य, पण स्वतःच्या गोलंदाजीवरती कॅच पकडणं हे कठीणच असतं. तर अतिशय फिट दिसणारे, जाहिरातींमध्ये फिट दिसणारे जसप्रीत बुमराह हे गोलंदाजी करता अनफिट आहेत. गोलंदाजी करता फिट असलेले मोहम्मद शमी हे कॅच पकडण्याकरता अनफिट आहे. मित्रांनो हे इतकं कॉम्प्लिकेटेड आहे आणि हे शमा मोहम्मद यांना कळण्याचा काहीच चान्स नाही, बहुतेक काँग्रेसमधले कोणालाच कळणार नाही. शमा मोहम्मद पण असं हे विधान करू शकतात कारण त्या स्त्री आहेत, काँग्रेसी आहेत आणि अल्पसंख्याक आहेत. वीस करोडांमधले ते अल्पसंख्याक आहेत, ही त्यातली कमालीची गोष्ट आहे. पण जर का तुम्हाला शमा मोहम्मद यांचं हे वक्तव्य हास्यास्पद वाटत असेल तर थोडंसं थांबा. याच्याही पेक्षा जास्त हास्यास्पद वक्तव्य त्यांनी हे केलं की रोहित शर्मा हे कॅप्टन म्हणून अनइम्प्रेसिव्ह आहेत आणि त्यांनी कोणाशी तुलना केली त्यांची, महेंद्र महेंद्रसिंग धोनी, कपिल देव, विराट कोहली वगैरे. मित्रांनो आता एक लक्षात घ्या की हे सुद्धा म्हणजे केवळ हे बोलायचं आणि इम्प्रेशन तयार करायचं, कारण बहुतेक जनतेला चालतं ते, म्हणजे यांच्या जनतेला तर चालतंच चालतं. तर असं लक्षात घ्या की रोहित शर्मा हे वन डे इंटरनॅशनल मधले भारताचे सगळ्यात जास्त यशस्वी कर्णधार आहेत. He is number one, he is number one Indian captain in one day international. त्यांचा जो विनिंग रेशो आहे तो पंच्याहत्तर टक्के आहे. कुणीही दुसरा कर्णधार त्यांच्या जवळपास येत नाही. विराट कोहलींचं तर फारच पुढे. एवढंच नाही म्हणजे आपल्या भारतात तर भारताच्या तर नंबर एक कर्णधार आहेतच, internationally he is number two only behind the great Clive Lloyd.
ज्यांना क्रिकेट माहीत असेल त्यांना हे नाव कदाचित आठवेल. क्लाईव्ह लॉईड नावाचा वेस्ट इंडियन कर्णधार होता मित्रांनो. त्यांच्या टीममध्ये Vivian Richards, Desmond Haynes, Gordon Greenidge आणि हे असले जोरदार जगज्जेते बॅट्समन आणि त्यांच्याबरोबर कर्टली अँब्रोज किंवा अँडी रॉबर्ट्स, मॅल्कम मार्शल नावाच्या सारखे तुफान गोलंदाज होते, जे फलंदाजाच्या मनामध्ये विकेट नाही त्याच्या जीवाची ते भीती तयार करत असत. असे गोलंदाज असलेला हा संघ होता. त्या संघाचा मित्रांनो जो रेकॉर्ड आहे, त्याचा ते पर्सेंटेज आहे ते रोहित शर्मापेक्षा फक्त वन वन पॉईंट पर्सेंटेज जास्त आहे. क्लाईव्ह लॉईड यांचा रेशो शहात्तर टक्के आहे, रोहित शर्मा यांचा पंच्याहत्तर. He is number two in the world आणि very soon he will become number one in next three to six months, मला खात्री आहे. पण शमा मोहम्मद काय म्हणतात, ते कॅप्टन म्हणून अनइम्प्रेसिव्ह आहेत. तर मित्रांनो, ही काँग्रेसची पातळी, ही काँग्रेसच्या प्रवक्त्यांची बुद्धी, पण हे चालतं. तिसरा याचा पॉइंट, या आरोपांमधला तिसरा पॉइंट जो मला महत्वाचा वाटतो तो हा, ते आहे शमा मोहम्मद हे म्हणल्या की जेव्हा हे जेव्हा यांना खूप याच्यावर पडली, जेव्हा खूप गदारोळ झाला, त्यानंतर ते असं म्हणलं, त्यांनी एक्सप्लेनेशन हे दिलं की मी काँग्रेसची प्रवक्ती म्हणून हे विधान केलेलं नाही. मित्रांनो, हे चालत नाही, हे खोटं आहे, असं नसतं. तुम्ही जर का एखाद्या पक्षाचे मिनिस्टर, चीफ मिनिस्टर, मंत्री, स्पोक्स पर्सन, अधिकारी जर का असाल तर तुम्ही जे जे पब्लिकमध्ये बोलाल ते तुमच्या पक्षाचं मत म्हणून घेतलं जाईल. तुम्हाला जर का प्रायव्हेटमध्ये बोलायचं असेल तर घरी बोला किंवा कॅमेरा ऑफ असताना बोला. तुम्ही हे कॅमेरावर बोलून नंतर हे अशी पळवाट काढू शकत नाही. या प्रकरणातली अजून एक मित्रांनो ज्ञानबाची मेख ही की याबरोबर त्यांनी अजून एक विधान केलं ज्याच्याकडे मला वाटतं फारसं कोणाचं लक्ष गेलेलं नाही. ते या म्हणल्या की जेव्हा चार वर्षापूर्वी मोहम्मद शमी वरती पाकिस्तान विरुद्ध आपण हारलो होतो, म्हणजे मागच्या दहा वर्षात मला वाटतं की एकच मॅच आहे जी आपण हारलो होतो, तर त्यावेळेला मोहम्मद शमींच्या देशभक्तीवरती प्रश्नचिन्ह उभं करणारे आरोप झाले होते, जे की अतिशय वाईट आहे, खोटं आहे, चूक आहे. त्या पण हे मित्रांनो सोशल मीडियावरती झाले आरोप आणि हे बहुतेक वेळेला चायना आणि पाकिस्तान होतात, मुद्दामून दुफळी माजवण्याकरता आपल्या देशात, आणि शमा मोहम्मद सुद्धा हेच करतात. तर त्यांनी हे म्हटलं की विराट कोहलींनी त्यावेळी मोहम्मद शमीला अतिशय जोरदार बॅकिंग दिलं होतं, त्यांना पाठिंबा दिला होता. तर मला वाटतं त्यावेळेला रोहित शर्मा कॅप्टन असतं तरी त्यांनी सुद्धा हेच केलं असतं, पण त्यावेळेला विराट कोहली असल्यामुळे त्यांनी हे केलं. तर पण विराट कोहलींची जी नॉर्थ इंडियन लॉबी आहे, त्यांच्या पत्नी सिने तारका होत्या, त्याच्यामुळे ती जी एक विशिष्ट लॉबी आहे त्यांना मित्रांनो विराट कोहलीला उभं करायचं. आणि शमा मोहम्मद संघामध्ये, जगज्जेत्या संघामध्ये दुफळी माजवण्याचा प्रयत्न करत आहेत रोहित शर्मा विरुद्ध विराट कोहली. कदाचित मला वाटतं I P L सुरू होणार असेल, होते आता, त्याच्यामुळे सुद्धा हा प्रकार सगळा चालला असेल विराट कोहलीला पुढे आणण्याकरता, किंवा टेस्ट मॅचेसची तरी कॅप्टनशिप विराट कोहलीला द्यावी असा काहीतरी मित्रांनो ही टूम असेल, कारण आपला टेस्ट मॅचेसमध्ये विनिंग रेकॉर्ड मागच्या काही वर्षातला तेवढा खास नाही. तर हे याच्या मागचं मित्रांनो राजकारण आहे. त्यात अजून एक अतिशय महत्त्वाचा मुद्दा हा की शमा मोहम्मद यांनी हे वक्तव्य मोहम्मदियांचा सगळ्यात मोठा देश पाकिस्तान याला आपण चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये चारोखाने चित केल्यानंतर आलेलं हे वक्तव्य आहे. हे कृपया विसरता कामा नये. आपला या चॅम्पियन्स ट्रॉफीमधला परफॉर्मन्स हा खरं म्हणजे सगळ्यात मोठा टॉकिंग पॉईंट असला पाहिजे. पण शमा मोहम्मद यांनी काय केलं, एक नवीन मुद्दा काढला. रोहित शर्मा यांच्या फिटनेसवरती त्यांनी आरोप केला. अर्थात मित्रांनो, रोहित हा शर्मा असल्याने हे करणे सोपे आहे हे विसरू नका, कारण ब्राह्मण कसेही असले तरी स्त्रीवरती आणि स्वतःच्या लोकांवरती कधीही तलवार उचलत नाहीत. हे असले आरोप शमा मोहम्मद यांनी जर का एखाद्या शीख किंवा जाट किंवा मराठा माणसाविरुद्ध केले असते तर त्यांना खरी गंमत कळली असती. तर काय, ब्राह्मण संख्येने अतिशय कमी असल्याने हे असले आरोप करणं सोपं जातं आणि त्यातनं जर का तो अतिशय यशस्वी असेल, लोकप्रिय असेल तर मग तर हे फारच मोठी मजा आहे. याच्यामध्ये फार मोठं मायलेज मिळतं. कुठे? मुस्लिम मतांमध्ये. काँग्रेस सतत मुस्लिमांना हे रिमाइंड करते की I love you, I love you, I love you, तुमची मतं मला पाहिजे, त्यांच्याकरता मी काही करू शकतो. आणि यांनी यांचा हा सगळ्यात मोठी वोट बँक खुश होते. ही मित्रांनो ट्रॅजेडी आहे. बरं, आता काँग्रेसला ही का बरं असं सारखं नौटंकी करावं लागते मुस्लिम मतांकरता? कारण मित्रांनो त्याच्याकरता जबरदस्त स्पर्धा आहे. असं बघा की शमा मोहम्मद यांनी हे वक्तव्य केल्यानंतर, मूर्खपणाचं वक्तव्य केल्यानंतर लगेचच एकाच दिवसात अबू आझमी, समाजवादी पार्टीचे महाराष्ट्राचे मोठे नेता, यांनी असं वक्तव्य केलं की औरंगजेब हा महान शासक. हम्म म्हणजे आता छावा सिनेमामुळे औरंगजेबाची आणि मुघलांची खरी प्रतिमा बाहेर येते आहे, त्याच्यामुळे लगेच त्याचा फायदा घेण्याकरता त्यांनी काय वक्तव्य केलं मुस्लिमांना खुश करण्याकरता की औरंगजेब हा महान शासक होता. त्याच्यानंतर देवेंद्र फडणवीसांनी त्याला, म्हणजे देवेंद्र फडणवीसांनी नाही, स्पीकरनी त्यांना विधानसभेच्या बाहेर केलं, निलंबित केलं आणि कदाचित त्यांना जेल होऊ शकते असं शक्यता आहे. त्यामुळे मला वाटतं अबू आझमीची पाचावर धारण बसली आणि त्यांनी लगेच सांगितलं की नाही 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 माफ करा, माफ करा, माफ करा, मी असं म्हणतोय, मला म्हणायचं नव्हतं इथे. पण त्यांनी माफी मागितल्या मागितल्या लगेच समाजवादी पार्टीचे मालक अखिलेश यादव यांनी लगेचच असं वक्तव्य केलं की अबू आझमी म्हणले ते बरोबरच होते, औरंगाबाद औरंगजेब महान शासक होता. आता मित्रांनो हा कोइन्सिडन्स नाही की असंच विधान काही दिवसापूर्वी के आर के नावाचा एक अतिशय पडेल नट आणि स्वरा भास्कर नावाची लव जिहादची व्हिक्टीम यांनी सुद्धा हे केलं.
यावरती मी माझ्या मागच्या व्हिडिओतनं छावा सिनेमाच्या केलेल्या रिव्ह्यूमधनं याच्याविषयी बोललेलो आहे. याचा हा व्हिडिओ कोणाला बघायचा असला तर लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी टाकीन. तर थोडक्यात काय की मुस्लिम मतांकरता जबरदस्त कॉम्पिटिशन आहे. अतिशय महत्वाचा मुद्दा की हे सगळे हे हे ऍक्टर्स, हे नेते हे असे वक्तव्य करतात की औरंगजेब महान शासक होता. याचं कारण मित्रांनो जवळजवळ सगळी मुस्लिम जनता, हाच त्यांचा बिलीफ आहे, हीच त्यांची फेथ आहे, हीच त्यांची श्रद्धा आहे की औरंगजेब महान शासक होता. आणि हे जे त्यांनी संभाजी महाराजांवरती अत्याचार केले किंवा मंदिरं पाडले हे दाखवून त्यांच्या मनात त्याचा आदर कमी होणार नाही, वाढतो आहे, कारण त्यांच्या दृष्टीने हेच बरोबर आहे. आणि हे आपल्या हिंदू लोकांना कळलं पाहिजे. शेवटचा मुद्दा हा की याच कारणाने याच कारणाने राहुल गांधी, प्रियांका वड्रा आणि मदर इंडिया सोनिया गांधी या राम मंदिराच्या दर्शनाला जात नाहीत अयोध्येतील, कारण ते मंदिर ढाचा पाडून बनवलेलं आहे. जर का ते त्या मंदिराला गेले तर याचा अर्थ काँग्रेसने व्हॅलिडेट केलं की हो बरोबर आहे, असं करता येतं, हे करेक्ट आहे. जे आता हिंदू जनतेला बऱ्यापैकी वाटू लागलं की हे करता येतं, पण काँग्रेसने त्याच्या तिथे जाणं म्हणजे ते त्याला त्याच्यावरती अप्रुव्हलचा ठप्पा येतो. त्याच्यामुळे तिथे राहुल गांधी आणि इत्यादी काँग्रेसी जात नाहीत, गांधी लोक तिथे जात नाहीत. काँग्रेस मागची शंभर वर्ष सतत मुस्लिम लांगुलचालनाचं राजकारण करते हे तुम्ही आम्ही जाणता, पण शमा मोहम्मद यांनी Cricket मधून सुद्धा मुस्लिम लांगुलचालन करता येतं हे दाखवून दिलेलं आहे. हे तोपर्यंत थांबणार नाही जोपर्यंत आपल्या देशात सेक्युलरिझम नावाचा खोटारडेपणा चालू आहे. आज इथेच थांबतो. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय श्रीराम.